हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Wept. Wept हा वीपचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. वेप्टचा मराठीत अर्थ रडणे, अश्रू ढाळणे, विलाप करणे, झिरपणे किंवा पाजळणे होत आहे. वेप्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He wept when he heard the sad news. दुसरा वाक्य आहे, A lot of people wept during the funeral ceremony. तिसरा वाक्य आहे, He wept for joy when he received the admission notice. चौथा वाक्य आहे, The people wept openly when his death was announced.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.